नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. स्वयंपाकाचं काम चालू आहे माझं इकडं. इकडे अशी मटकीची थोडीशी उसळ केली आहे, कारण एकदाच पावशेर मटकी भिजायला टाकले होते, मग काल थोडीशी पातळ केली होती आणि आज अशी उसळ वगैरे केली. चाललाय स्वयंपाक माझा. बाहेर ह्यांचं इकडं हारवीर वगैरे बनवायचं काम चालू आहे सकाळ सकाळ. आज कसलं चकचकीत ऊन पडलंय मस्त आहे ना.
हम्म, उन्हाला भारी वाटते.
हां, शी कशाला हा गाडीला केला का?
सकाळ सकाळचं ऊन कसं. हे माझ्या महिन्याला केला.
हम्म
आता ह्या दोन तीन गाड्या आहेत, त्यांना बारकं बारकं करतो.
हम्म घराला
घराला हे करून घराला पण वळतो की.
बर.
हा, सगळीकडे मस्तपैकी हार बिरवून टकाटक मध्ये आहे नाही.
हम्म
हा, कसं नाद आहे आपल्याला. आणि एक काळ असा होता की आपला हाराचा धंदा होता लॉकडाऊनच्या अगोदर, म्हणजे सोळापर्यंत लय हार गोवलं, लय विकलं हार.
हो हो. अगोदर.
दसरा आला की बारामतीला हार विकायला असायचो, पाचशे पाचशे सहाशे सहाशे हार. पण आता कसं नाद मोडलाय, जसं वय होईल तसं नाद कमी होत चालल्यात.
<laughs> हम्म.
पण असू द्या बरं सगळ्या. आणि दसऱ्याच्या महात्मा गांधी, अं, महात्मा काय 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 आज काय काय गाणं आज,
<laughs> गांधी जयंती.
हा गांधी जयंतीच्या आणि विजयदशमीच्या आणि अं, एवढेच दोन.
एवढंच दोन.
तर ह्यांच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा की नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं.
नवीन वर्ष कुठलं आता?
आता इथनं मोर दसरा झाला की थोडक्यात हेच झालं का?
तसं नुसतं गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष चालू होतं ग.
असं होतं का?
मराठी का तसं करताय? शाळेत गेलता का नाही? <laughs> दसऱ्याला नवीन वर्ष मुहूर्त असतो, साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त असतो दसऱ्याचा, विजयदशमीचा.
बर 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 ठीक आहे, ठीक आहे.
हा.
असून दे, असून जे आहे ते आहे, आपल्याला काय त्याच्यातलं एवढं नॉलेज नाही. आपलं शिक्षणच कमी आहे, दहावी नापास आहे, त्याला काय करणार.
नाही म्हणजे जास्त लक्ष नाही त्याच्यावरती, कामात जरा ही तुम्ही आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
बरं असू द्यात.
असू दे. आता हे पण काल सगळी फुलं घेत होती म्हणून घेतली, नाही तर माझ्या पण डोक्यात नव्हतं की फुलं घ्यायची असतात, घरी न्यायची असतात.
काय अरे देवा, दरवर्षी झेंडूची झाडच घरी असतात.
हम्म.
त्यावेळेस म्हणत होती झाडं लवकर लावून काढा, म्हणजे आपली दहा पंधरा रोपं त्यात केली असती तयार झाली असती फुलं.
पुढल्या वर्षी करू की. चला मस्त पैकी.
असू द्या. चला चाललंय आमच्या झाडाला काय वेलीला मस्त पिवळं छान असं फुलं आलंय किती. ही वेल असाच सगळा असा वरती नेऊन हे करायचा आहे मला, असा वर पांगवायचा आहे, ते बांधायचं आहे.
हम्म. अण्णा अण्णा गाय
अण्णा आले झाडावाले आमचे. चला सकूनचं काय चाललंय? अगं बाई, आमची चिमणी बघा मॅचिंग मॅचिंग सँडल दाखवायला आली आहे ती. मॅचिंग सँडल, मॅचिंग बेल्ट दाखव, चल लवकर.
काहीतरी आणणार बस.
काय म्हणती?
काय
बोल ना काहीतरी. आज काय आहे? आज काय आहे?
काय
दसरा. आज सुट्टी कशाची आहे तुला?
दसऱ्याची.
दसऱ्याची ना? मग सगळ्यांना हॅपी दसरा म्हण की.
हॅपी दसरा सगळ्यांना.
हां, आणि महात्मा गाई गांधी जयंती पण आहे ना?
अण्णा
हम्म?
हां.
नमस्ते.
काय?
फोन फोन नहीं लग रहा था
महात्मा गांधी जयंती आज.
हां, अनुष्का आवरले का ग? चला मटकी खाली लागायची.
अभी, मैं फोन लगा रहा था आपको. सच्ची में आपको फोन लगाया था.
चला आता चपात्या करते. अण्णा आले तर अण्णांना एकदा चहा करते मस्तपैकी.
नहीं आया, अन्ना क्यों नहीं आया?
अण्णा म्हणजे कसं आहे आपलं, येतात घरी.
फोन लगाओ, बोलाओ उनको.
सगळी झाडं आम्हाला अण्णांनीच दिलेली इथं.
हा, आंब्याची झाडं, आंबा, नारळ, चक्कू, पेरू सगळी आणि दोन दोन वर्षाच्या फळ येणार आहेत.
हां, सगळी. हो.
हा, जर कुणाला पाहिजे असतील तर अश्विनीला नक्की कॉल करा.
हां.
अश्विनी अण्णांचा नंबर देईल.
हो.
बारामतीपासून शंभर किलोमीटरच्या गोल राऊंड एरियामध्ये जर तुमची क्वांटिटी शंभरच्या वर असेल तर तुम्हाला झाडे मिळतील शंभर टक्के.
हं. नाही असं पण नाही, तीस चाळीस पण देतात ना अण्णा?
हाँ दे.
देतात.
हा, पण ते भाडं परवडलं पाहिजे.
हां,
आणि गॅरंटीशीर आंबे म्हणजे झाडं इथं कसं अं, आमच्या इथं ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी बागा लावल्यात प्रत्येकाला फळं आलेली आहेत, म्हणून तर आम्ही बघून लावलेलं आहे.
झाड आहेत. हं.
जर
आम्ही तरी एवढीच लावल्यात, दोन दोन एकरांनी बागा लावल्यात आहे ना अण्णा?
हा
हाँ, दो एकड़ चार एकड़ बाग भी है
ते म्हेत्रे ही
हा त्यांना पप्पी सांग.
निर्गुड़ी में.
हा,
लिंबुडी, रुई, सावळ, काझड
हाँ, गाजर.
बारामती.
यांच्याकडूनच झाडं घेतल्यात. खुर्ची देते अण्णांना. गुड्डी धडपड करू नको, इकडे बघ, काय उचकू नको.
मग
अनुष्काने सकाळी नीट ठेवलं व्यवस्थित.
काय तरी की
गळ्यातलं कशाला लागतंय? त्या त्या ड्रेसला किती छान डिझाईन आहे ही. ही किती मस्त डिझाईन आहे. हम्म?
असं.
चला त्यांचा चाललेला गप्पा.
अ, उसका पास आया था, वो बाग देखा, ऐसा ऐसा बोलता है.
देते चहा करून. ब्लॅक टी लागतो अण्णांना. इकडं अनुष्काचं पण आवरायचं चाललंय. दाखव अनु, इकडे ये जरा समोर. ते पाऊच कुठे आहे त्याचं ते?
ऐसा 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 है.
हां, हे अनुष्काला त्या ह्यांनी काकींनी शिवलेलं.
नहीं नहीं सर, मैं नहीं जाऊँ. उसका मुंह में बोला.
कसं दिसतंय सांगा. त्याचं छान ही पण आहे की त्याला तसला बटवा बनवलेला कुठे?
उसका बेटा है धर्मेश, धर्मेश वाला अच्छा है, लेकिन वो
की. हां, ते तिथं लावतात का?
नाही.
<laughs> तूच लावलेलं होय. असू द्या, छान दिसतंय मस्तपैकी. हां, साडीचं केलंय हे तयार.
मुझको.
आणि माझं
त्याचं विकत आणलंय की.
मी मला प्रश्न होती ह्याच्यावरच आहे बघ की.
गळ्यातलं घातलंच तिने तेव्हा ती गप बसली.
सेम सेमच एक नाही, ह्याच्यातच एक नाही.
हम्म.
चला शुभ सकाळ. अश्विनीने व्हिडिओ काढलाच आणि पापाची परी बघायचं का तुम्हाला? <laughs> हा पापाची परी.
हो.
हा बघ इकडं इकडे इकडं काय काढून ठेवलं
हम्म. काढून ठेवलं लय मेकअप केलेला.
का?
आता काय करू मला दिवसभर नाही
का काय यातलं काढलं? ठीक अगं दिवसभर राहायचं असतं बा. हा हा का
इथे मला नाही जमत आवरायला.
इतकं नाही मला जमत. असू द्या. आणि हॅपी दसरा. आणि खूप छान दिसतेस माझी स्वीट गर्ल.
हम्म.
पापाला पप्पी दिली नाही तू.
नाही माझी लिपस्टिक
<laughs> चला असू दे. चला खूप छान छान स्वीट स्वीट. दुसरी पापाची परी. ए पापाची परी इकडं बघ, इकडं वर बघ. काय मी नाटापाटा आणि मला बघा पाटापाटा. असं द्या. आज शुभ दसरा आहे आणि दसऱ्याचं असं खूप छान वाटतं. लेकरं सजली दजली अशी खुश राहिली, सारखी मेकअप करणं, गळ्यात घालणं. आ ए पिल्या
हो अजून एकदा घालते की.
का राम दे राम दे. एक व्हिडिओ छानपैकी काढा इंस्टाला. हा का ना ग, काढ एक छानपैकी व्हिडिओ. आणि पुरींची आई बघा कुठं नाही नातापटा ना पटापटा ना मला बघा बघा. तर असं दे, तिचे तिला काम असतं. <clears throat> माझा हार होऊन झालं, तुम्हाला कसा हार झालाय ते पण दाखवतो. आणि स्वीटपैकी एक छान. आणि पुरींला दोघीला दोन साखरेच्या चपात्या कर.
नाही तर खात तशाच राहतात त्या.
बरं एक कर, मी खातो, आम्ही तिघं खातो.
नाही करणार, नाही करणार.
एक कर एक कर एक साखरेची चपाती
तुम्ही काय बारकं पोरग नाही साखर पोळी करू का?
कर एक.
पोळी खाता का?
पोळी न ग साखरेची चपाती कर. आणि मी आपल्या गणपती बाप्पाला हो ही गाडीला हरवलाय छानपैकी एक मस्तपैकी असा हरवला. आणि आपल्या होम होम घराला एक असा हरवला मस्तपैकी. गणपती बाप्पा आहे आपला, तर गणपती बाप्पा मोरया. आणि छानपैकी अश्विनी काय म्हणते आणखी?
काय नाही म्हणत आता, काय म्हणू
काय नाही, सकाळ सकाळचा छानपैकी ब्लॉग झाला.
आता नाही ती शॉपिंगला नेणार आहे तर ती कुठेतरी. नाही अनुष्का काय हो? काय नाही पप्पा नेणार आहेत ना शॉपिंगला?
<laughs>
बांगड्या का नाही घातल्या? घालते की.
शॉपिंगला नेणार आहेत होय पप्पा. बर बर असू दे.
वॉशिंग मशीन वाट बघते
हा वॉशिंग मशीन वाट बघते, तिला म्हणाव तू तिथंच वाट बघत बस, तू इकडं काय येऊ नका, लाईट नाही आमच्यात. <laughs> हा तू तिथंच वाट बघत बस म्हणाव बर का.
येईल की आणायची म्हणले आज पण आणेन मी, पण काय करायचं आणून ठेवून लाईटच नाही नीटनाटकी.
येईन की
ती फ्रीजच आणलेलं वर्ष झालं, दोन दिवस चालून चार दिवस बंद असं होते.
मग लाईट गेली की तसंच होतं बा. आपण गावाकडली माणसं आणू, ए सी आणायचा आहे, वॉशिंग मशीन आणायची, सगळं आणायचं आहे, पण सगळा लाईटीचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम प्रॉब्लेम.
तर असू द्या, ह्या गोष्टीवर सगळ्यांना बाय. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. चला, आणि माझ्या गाड्यांना सगळ्या धुवायचं व्यवस्थित, जिथली तिथं लावायचं आहे, टकाटक करायचं आहे, राडा आवरायचा आहे. आणि ह्या गोष्टीवर ह्या गोष्टीवर कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. चला तर मी पण मस्तपैकी, आणि मी आंघोळ केली नाही का केली नाही ह्याच्या मागचं लय मोठं कारण आहे, लय मोठं रहस्य आहे. आणि ते पण असं तसं रहस्य नाही की मला आणि गाडी धुवायची, राडा आवरायचा, सगळं करताना काय होतं, कपडे खराब होत्यात आणि मी सगळा भिजून जाईल. मग त्या टायमिंगला मस्तपैकी आंघोळ करायची. तर चला तर मग बाय सगळ्यांना.